1980 एंडिंगला आणि 81ला मला माझ्या वडिलांनी संस्थेत टाकलं लक्ष्मण तात्यांकडे वळवाड्याला. संस्थेत टाकण्याचं कारण असं होतं आप्पा, आमच्या गावातलं भजन बंद झालं होतं. भजन बंद व्हायचं कारण असं की ते पखवाजे वाजवायला येत नव्हते. 30 वर्षाच्या मागे जा पखवाजांचा फार दुष्काळ होता. आता पीक आलं आहे मुबलक, गावगावी दोन दोन पाच पाच वाजवणारे महात्मे तयार झाले. ही वारकरी संप्रदायाची क्रांती. पूर्वी पखवाजी भेटत नव्हती. मग भजन बंद झालं आणि माझे वडील भजन गायक होते, आवडायचं भजन. वडील म्हणे मग याला कधी संस्थेत टाकून देऊ म्हणे. आणि संस्थेत टाकण्याचं कारण असे, मी बी घरात कामात येण्यासारखा नव्हतो. संस्थेत गेलो, तात्यांची काय कृपा झाली, खरं तर साधूंची कृपा झाली की माणसाचं सगळं पाप संपून जातं आणि पुण्यपदरात पडतं. मी लवकर कीर्तनकार झालो. आणि रंगनाथ गुरुजी महाराज परभणीकरांचा सप्ताह होता वळवाड्याला पुण्यतिथीचा. मग तात्यांनी मला वर्गणीला कजोड्याला पाठवलं. मी काय मुद्दा हाताळतो ते पहा. वर्गणीला कजोड्याला गेलो, लोकांपुढे ते पावती पुस्तक ठेवलं, त्याला लोक 50 पैसे पण द्यायचे पावतीचे. पैशाला फार किंमत होती, आता फार महत्त्व नाही. कीर्तनकार 101 आणि 200 रुपयामध्ये कीर्तनकार खुश व्हायचे. आता अशी बेकार परिस्थिती, तुम्हाला 20,000 दिले तरी मी खुश होणार नाही. म्हणजे तसं काही मानून घेऊ नका. सर म्हणे पैसे बिशे काय नाही, एक बकरू देऊ म्हणे, बोकड्या, गाडी मोठी आता घेऊन जाईल. आणि मग ते पावती पुस्तक लोकांपुढे ठेवले. जीवनातला किस्सा सांगितला पाहिजे, अनुभव पण सांगितलं पाहिजे, अनुभव पण सांगितलं पाहिजे. कसे बाबा अनुभव. मग आमच्या गावातला एक प्रौढ वारकरी पुढे आला आणि तो म्हणे, ए भाऊ अनंता, म्हणे काय, आम्ही वर्गणी करून देतो सप्त्याला, तात्यांच्या सप्त्यात, पण फुकट नाही. म्हणे मग तुला कीर्तन करावं लागेल इथे. पूर्वी अशी पद्धत होती. मी म्हटलं मग कीर्तन करेल ना. माझ्या कोशामध्ये नाही शब्दच लिहिलेला नव्हता पहिल्यापासून देवाने. मी कीर्तन करेल म्हटलं. आणि आप्पा तो दिवस आला कीर्तनाचा. अभंग घेतला मी त्यावेळेला, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेम माझ्या गावामध्ये. मी कीर्तन करत असताना अर्ध कीर्तन झालं, विठोबा रखुमाई केलं. वडील, गावातले भजनी, खूप भजनी आमच्या गावात असे बसलेले होते. मग त्यावेळेला काही असे हार नसायचे, सफारी हार आणि हा हार आणि तो हार, कीर्तनकाराला हार नसायचे. आत्ता झालं ते फॅन निघालं, भलतेच लोक हार टाकायला लागले. आता हार टाकल्यामुळे काय झालं, कीर्तनकार बी असे खुश व्हायला लागले. स्टेटसला फोटो, इतके हार पडले बुवा, इतके हार पडले बुवा. त्यांनी कीर्तनकारांनी असं सिंहावलोकन करावं, हे हार ज्यांच्यामुळे पडले ना त्या महात्म्यांना कोणी अन्नसुद्धा नीट दिलं नाही खायला. हा त्यांचा त्या कामात येतोय, कीर्तनकारने ध्यानात ठेवलं पाहिजे. कीर्तनकार खुश होतात.
सांगायला नको पण सांगतो, वेळ संपला तरी लांबलच चालेल. येशू ख्रिस्त, सांगायला नको ते पण सांगतो. येशू ख्रिस्त, लोक मला साधना, त्यांची साधना, लोक मला साधना करून देत नाही म्हणून गाव सोडून निघून जावं. मग कशाचं तरी आश्रय घ्यावा, वाहन नव्हतं, मग गाढवावर बसले. कोण? आणि गाढवावर बसले आणि रस्त्याला लागले. गाढवावर येशू ख्रिस्त पाहिले आणि शेजारच्या गावात जायला लागले, तरी लोकांनी असे हात जोडले. कोणाला? येशू. लोकांनी असे हात जोडले. कोणाला? गाढव खुश व्हायला लागला. ठेवून बा, आजपर्यंत मला लोकांनी हात जोडले नाही, पण आता लोक मला हात जोडायला लागले. गाढवाने गाढवपणा करूच नाही, लोक तुला हात जोडतच नव्हते, तुझ्यावर जे बसले होते त्याला लोक हात जोडत होते. मी असं म्हणेल, लोक आपल्याला हार टाकतच नाही भाऊ, हे हार ज्ञानोबा तुकोबांना टाकतात, हे त्याचं उत्तर. आणि मग माझ्या गळ्यामध्ये हार टाकला. काका एक मुद्दा सांगेल, तो हार काही असा नव्हता भला मोठा, एक साधा तुळशीचे ते पानं मंजुळा आणि तयार केला, तो हार माझ्या गळ्यात टाकला. मला बी काही त्यातली अक्कल नव्हती, निर्बुद्धच होतो, आगाऊ होतो जरा. हार टाकला, मी खुश झालो. पण माझे वडील असे बसले होते, त्यांच्या डोळ्यात असं पाणी आलं, वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं. वडिलांच्या डोळ्यात पाणी आल्यावर शेजारच्या दुसऱ्या एकाने विचारलं, म्हणे अण्णा अरे काय झालं रडायला? म्हणे शब्द कसे आहेत ती, अण्णा रडायला काय झालं? माझे वडील म्हणे रडत नाही रे म्हणे मी. म्हणे मग ते शब्द आज जिवंत आहेत माझ्याकरता. माझे वडील म्हणे अरे माझ्या पोऱ्याच्या गळ्यात हार पडला ना, मला असं वाटायला लागलं ते माझ्या गळ्यातच हार पडला असं मला वाटायला लागलं. तुकोबाराय सांगतात, पुत्राच्या विजयी पिता सुखावत जाय, पिता सुखावत जाय. जसं पुत्राच्या विजयाने पिता सुखावत जातो, तसं संत पूजा केली की देवाची पूजा होते, तैशी पूजिता. आणि शेवटचा दृष्टांत सांगतो, तात्यांचं सांगतो. एक ग्रस्त असा उन्हाने जंगलात फिरायला लागला. जंगलाने फिरता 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 ऊन तापलं होतं, टेम्परेचर पारा वाढलेला होता, शहरातलं पाणी संपुष्टात यायला लागलं होतं. पाणी संपलं म्हणून जीव कोरडा पडत होता आणि पाणीच नाही म्हणून तो इकडे तिकडे गयावया करत पाहत होता. त्यावेळेला काही ती व्यवस्था नव्हती. कोणती? आत्ता सुदीन चांगल्या कालखंडात आपण आहोत. कीर्तनकाराला बाटली गूळ आणलेला असतो. 30 वर्ष मला, मी कीर्तन 81 पासून आप्पा कीर्तन करतो, मला चांगलं ज्ञान आहे. मागचा बी वारकरी संप्रदाय पाहतो, आजचा बी वारकरी संप्रदाय पाहतो आणि कदाचित पुढचा बी पाहण्याचा योग येऊ शकतो. एवढे लाड नव्हते पूर्वी, एवढे लाड, बाटली गूळ आणि हे काय. जातीवंत खानदानी कीर्तनकार कीर्तन संपेपर्यंत पाणी पित नाही असा माझा दावा आहे. माझं मत तुम्ही खोडू शकतात. अजून कधी हात लावला नाही देवाने, अजून मला खोकला बी दिला नाही. कसा कीर्तनात खोकला येईल? मी घरी खोकलत नाही अजून.
माझ्या बोलण्याचा भाव असा आहे. बरं, पाण्याचीच बाटली आणता, नाही तर पप्पू कलानी. मग पाणी नाही मी मरतो. काय तुकोबारायांचं नियोजन आहे, शेवटचं चरण तयारीत राहा तुम्ही आता. पाणी नाही म्हणून मरतो, पाण्याकरता फिरायला लागला, मरतो मरतो मरतो. आणि खास माणसाला ताण लागली ना, त्याला असं वाटतं विहिरीतलं पाणीसुद्धा मला कमी पडेल बुवा, असा त्याचा भाव असतो. पण ताण चांगली लागली पाहिजे त्याला, त्याला तशी ताण लागली, पाणीच नाही. मग अचानक एका झाडाखाली पाहिलं त्यांनी तर त्याला घागर दिसली. नियोजन तुकोबारायांचं आहे, तुकोबारायांचं नियोजन. घागर आहे त्या अर्थी 100% पाणी असू शकतं, म्हणून त्या घागरेच्या दिशेने तो प्रवासाला लागला. घागरीपर्यंत गेला, लांब अशी घागर होती, वरून त्याला घागरीला पाझर म्हणजे ओली घागर दिसली. तो म्हणे वा रे वा, ज्या अर्थी घागर ओली त्या अर्थी माझी ताण जाणार आहे. घागरीमध्ये पाणी, गेला घागरीजवळ, आच्छादन झाकण बाजूला केलं, पाणी दिसलं त्याला, दिसलं त्याला पाणी, जे असेल ते त्याने असं उचललं आणि घडघड ओतून घेतलं. तुकोबाराय सांगतात, अरे त्या बावळ्याने पाणी म्हणून प्राशन केलं, पण ते पाणी नव्हतं, पाणी नव्हतं. म्हणे काय, अरे स्वर्गातला देव अमृताचा घडा ठेवून जायला होता म्हणे तिथे, अमृताचा, तो अमृताचा घडा होता, पण तो काय म्हणून प्याला, पाणी म्हणून प्याला. पाणी म्हणून प्याला म्हणजे त्याची अपेक्षा काय होती, फक्त माझी तहान जावी एवढीच त्याची अपेक्षा होती. अरे ते अमृत होतं, तहान तर गेलीच गेली, पण जन्म मरणाची व्याधी पण गेली.
तुका म्हणे अमृता सिद्धी, तुका म्हणे अमृता सिद्धी,
तुका म्हणे अमृत सिद्धी, तुका म्हणे अमृत सिद्धी,
तुका म्हणे अमृत सिद्धी, तुका म्हणे अमृत सिद्धी,
तुका म्हणे अमृत सिद्धी, तुका म्हणे अमृत सिद्धी.
हरे तृष्णा आणि व्याधी, हरे तृष्णा आणि व्याधी, तैसे पूजिता वैष्णव, तैसे पूजिता वैष्णव.
हरे तृष्णा आणि व्याधी, हरे तृष्णा आणि व्याधी, तैसे पूजिता वैष्णव, पूजिता वैष्णव.
सुखे संतोष देव देव.
सुखे सुखे संतोष तो देव.
सुखे संतोष तो देव, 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 देव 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 देव, सुखे संतोष तो देव, सुखे सुखे संतोष तो देव, देव देव. सुखे संतोष तो देव, सुखे संतोष तो देव, देव. सुखे संतोष तो देव,
सुखे संतोष तो देव, संतोष तो देव, सुखे संतोष तो देव. बेस कमी करा. आ सुखे संतोष तो देव, देव, सुखे संतोष तो, सुखे संतोष देव, सुखे
तुका म्हणे अमृत सिद्धी हरे तृषाने व्याधी तैसी पूजिता. पुत्राच्या निमित्ते पिता सुखावत जाय तैसे पूजिता. मायवनी धाल्या धाये गर्भावंतने पाये तैसे पूजिता. वैष्णव सुखे संतोष तो देव. या अभंगामध्ये दुसरा दृष्टांत तिसऱ्या चरणामध्ये देत असताना मुलांना जवळ केलं तुकोबारायांनी. ज्या कुटुंबामध्ये मुलं चांगले असले, संस्कारयुक्त मुलं असले, त्या मुलांचं कार्य पाहून आईवडील मृत्यूलोकामध्ये असेपर्यंत आनंद आहेच आहे. पण कालाच्या ओघात या मृत्यूच्या तडाख्यामध्ये या अघटित नियमाला अनुसरून आपल्यातनं आईवडील जरी या लोकातनं परक्या लोकामध्ये स्थान निश्चित केलं, पण ते वरून नेहमी पाहत राहतात. कल्याण इच्छिती तया नरा असं प्रमाणे वरून पितर पाहत राहतात. आपले मुलं, आपले नातू काय करतात पितर पाहत राहतात. मान्य करावं लागेल. काही लोक मान्य करत नाही सर, काही पुनर्जन्म मान्य करत नाही. आता थोडीशी बुद्धीचे फवारे मारायला लागले, नको नको त्या गोष्टींना अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. आणि अडथळे हिंदू संस्कृतीच्या प्रयोगांना अडथळे आणणारे पाकिस्तानी एक सुद्धा नाही. हे मोठं दुःख आहे. हे आपलेच बेकार आहेत साले. आणि मी हाताळत नाही तो मुद्दा. रात्री कीर्तनात बोलता बोलता बोलून गेलो जरा. आज रात्री पण बोलणार आहे. आणि जास्त बोलले की लोक म्हणतात तुम्ही का प्रचार करून राहिले का? प्रचार म्हणून नाही, पण हिंदू धर्माला अनुसरून जी प्रणाली आहे तिचा प्रचार आपण केला पाहिजे, असं माझं मत आहे, असं माझं मत आहे. आणि पुनर्जन्म आहे ते हाताळत नाही. कल्याण इच्छित तया नरा, पितर वरून पाहत राहतात आपले मुलं आपले संतान काय करतात. यांनी चांगलं काम केलं की ते संतुष्ट होतात, यांनी चांगलं काम केलं ते संतुष्ट होतात. यांनी बोगस काम केलं की पतंती पितरो येषाम लुप्त पिंडोदक क्रिया.
ते नरकाला जातात. म्हणून संकरो नरका हे, म्हणून मुलं चांगले असले की पितरांनाही आनंद होतो. मला वाटतं 100% वैकुंठवासी श्री श्रद्धेय आदरणीय गुरुजी हे संतुष्ट असतील, स्वर्गातून पाहत असतील की माझी मुलं काय काम करतायत. ज्या अर्थी मुलं यत्र यत्र धुमा तत्र तत्र वह्नी, ज्या अर्थी यांच्या हातून चांगलं काम घडते त्या अर्थी ते पितर सुखी आहेत, आनंदात आहेत, हे त्याचं उत्तर आहे. गेल्या 3 वर्षापासनं अविरतपणाने दरवर्षी या तारखेला या तिथीला तो सोहळा आव्हाड परिवारातील आमचे सर, त्यांचे बंधू आणि मला वाटतं वैकुंठवासी गुरुजींचे नातू अनेक विषयांवर मला वाटतं व्याख्यान करतात ते, अनेक विषयांवर व्याख्यान करतात ते आणि अतिशय चांगलं काम त्यांचं आहे. मला असं पण कळलं की आज अन्नदानाचा कार्यक्रम आहे, ज्ञानदानाचा कार्यक्रम आहे, तसं मला वाटतं आरोग्यदानाचा पण कार्यक्रम आहे. एक भलं मोठं शिबिर इथे ते राबवत आहेत. मोफत सगळ्यांची तपासणी होणार आहे, त्यात नेत्र तपासणी होणार आहे, दोन्ही डोळ्यांची ना. नाही, एकदा एक माणूस डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये गेला आणि तो डॉक्टर म्हणे मी डाव्या डोळ्याचा आणि उजव्या डोळ्याचा आहे म्हणे, असं ते म्हणून असं म्हटलं मी बरं का. <laughs> नेत्र, आणि खरं तर मी असं म्हणणार होतो तुम्हाला, माझ्यापासून सुरुवात करा म्हटलं तुम्ही, म्हणजे लोकांना कळलं बी असतं. तात्यांचे डोळे तपासले त्या अर्थी तात्याचं वय बरंच झालं आता. नेत्र तपासणी, हृदयरोगाची चाचणी, हे अनेक चाचण्या तिथे होत आहेत. आणि हे सगळे कार्यक्रम जर आपल्या अंगणामध्ये आपले मुलं आपले नातू करत असतील तर गुरुजींना 100% आनंद वाटल्याविना राहणार नाही. त्या गुरुजींना प्रभू परमात्म्यानी, आपण आराध्य इष्टदेवता जी मानतो त्या पंढरीश परमात्म्यानी, खरं गुरुजींचं नाव बी तसं आहे. हां, जसं नाव तसं त्यांचं कार्य ना. आप्पा, नावासारखं कार्य असलं पाहिजे बरं का. काहींचं फक्त नाव राहतं, कार्य काय बेकार राहतं. आमच्या कजवाड्याला माहेर संत भेट कार्यक्रम करायचो मी. काका आले होते एकदा, फार मोठा कार्यक्रम होता. त्या माहेर संत भेट कार्यक्रमाला एक दिवशी एक कीर्तनकाराला आमंत्रण दिलं होतं, त्याचं नाव होतं गोरे. गोविंद गोरे नाही, दुसरा गोरे होता, त्याचं नाव गोरे होतं. तो इतका काळा होता ना, बुक्का कुठे होते मला कळेना, त्याचं नाव गोरे होतं. असं काही राहतं ना भाऊ अंकितजी. आणि दुसऱ्या वर्षी एकाला आमंत्रण दिलं, त्याचं नाव होतं काळे, विजय काळे. तो इतका तांब्याच्या तुकड्यासारखा चमके पोरा आणि त्याचं नाव काळे. हे नावासारखं काहीच राहत नाही. आमचे ते सामोडे, सामोडं साक्री तालुक्यात 3 सप्ते होता त्या गावाला सामोड्याला. त्या सामोड्याला काल्याच्या कीर्तनाला मुक्कामाला थांबलो. एक म्हणे तात्या सकाळी आपल्याकडे चहा घ्यायला. मी म्हणतो तुझं घर कुठे? हे मोठ्याचं घर नाही का, त्याच्या पलीकडे माझंच घर आहे म्हणे. मी म्हणतो मोठ्या कोणता रे? तो नाही का.
मोठ्या कळलं ना तुम्हाला? त्या मोठ्याच्या घरी गेलो ना, खरंच तो मोठ्या बसेल होता, तो एवढा एवढाच होता. त्याच्या बायकोचं नाव दाखली होतं. तुम्हाला काही कळणार नाही ते. अय ती दाखली दार मग मायनी मोठ्या खिडकी वाटी उडी मारली निघ जाय, कळलं का तुम्हाला? नावासारखं सगळं असलं पाहिजे, नावासारखं त्यांचं कार्य. मगाशी सरांचा आमचा विषय झाला की गुरुजींनी कोणतीच उणीव ठेवली नाही, काहीच उणीव ठेवली नाही. सर्वांगीण विकास कुटुंबाचा गुरुजी करून गेले आणि विद्यादानाचं काम करीत असताना याच परिसरामध्ये गुरुजींची सेवा चालू होती. आणि त्या गुरुजींनी गेल्या 3-4 वर्षापूर्वी हे लोकातला निरोप घेतला, परक्या लोकांमध्ये स्थान निश्चित केलं. त्यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्ताने ही सेवा आमचे आव्हाड परिवार यांच्या वतीने माझ्याकडे आली. या सेवेचं जेवढं फल तयार झालं असेल, वाङ्मय सेवा एका एका अक्षरात असे माझा रमाकांत हे अक्षरे नव्हती देखा, या उक्तीने या अक्षरांची जेवढी सामुग्री पुण्य तयार झालं असेल ते सगळं पुण्य मी गुरुजींच्या पुढच्या गतीला कामी येवो अशी भावना व्यक्त करतो. वाणीला पूर्णपणे विराम देतो. विठ्ठल जय जय.
पुरी विडी वाकुडी
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हरे नाही विचारिला अधिकार.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव.